आमचे दैवत स्वर्गीय aamdar PN Patil साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल PN Patil Sadolikar भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे, ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळाऊ व्यक्तिमत्व, श्रीपददादा बँकेचे चेअरमन, युवा नेतृत्व माननीय श्री राजेशदादा PN Patil Sadolikar यांची kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक स्वर्गीय aamdar PN Patil साहेब प्रेमी, भोगावती साखर 66 ग्रुप कर्मचारी वर्ग.
पूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, पुराचा फटका बसतोय. विदर्भात अतिवृष्टी झाल्यामुळं भंडारा जिल्हा असेल, चंद्रपूर असेल, या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळं अनेक शेतपिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून एकूणच महाराष्ट्राकडं जी सापत्निक पद्धतीनं बघण्याची, जी वागणूक देण्याची केंद्राची जी आता बजेटमध्ये आपण दिसलं, आता निदान पुराच्या वेळी तरी ते सापत्निकपणा नसावा अशी खासदारांची अपेक्षा असणार आहे.
म्हणजे आपत्ती काळात सुद्धा राजकारण केलं जाते असं.
नाही, आता बघूया, जर मदत नाही आली तर मग राजकारण नाही म्हणावं लागेल.
अलमट्टीमधून विसर्ग वाढवण्यात आला आहे आता.
नाही, अलमट्टीचा विसर्ग वाढवावा. गेले 19 आणि 21मध्ये आपण सचिवांच्या स्तरावरची कमिटी त्या ठिकाणी आहे जी सातत्यानं चर्चा करत असते. परंतु आम्ही सुद्धा विनंती केली लोकप्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना, DK शिवकुमारजींनी त्यामध्ये पुढाकार घेतला आणि ताबडतोब सूचना दिलेल्या आहेत की समन्वय साधून ज्या ज्यावेळी गरजेचं आहे तेवढं पाणी सोडण्याची व्यवस्था करावी. आणि त्याचा परिणाम आपल्याला दिसतोय की आत्ता देखील आम्ही काही ठिकाणी गेलो, लोक 19-21ची आकडेवारी सांगतात, साहेब पाणी सोडलं म्हणून थोडं दिलासा आम्हाला मिळालेला दिसतोय, असं साधारणपणे चित्र आहे. आता हे पाणी काल radhanagariतलं सुटलेलं 14 तासानंतर kolhapurात पोचतं, पहाटे 3ला पोचतं आणि 22 तासानंतर राजापूर आणि खाली कर्नाटकमध्ये या ठिकाणी पोचतं. आणि म्हणून ह्या 22 तासाचा अंदाज घेऊन पुढचं पाणी सोडायचं नियोजन करतायत. जिल्हाधिकारी बेळगावशी देखील मी बोललेलो आहे, आपले जिल्हाधिकारी त्यांच्या सातत्यानं संपर्कात आहेत आणि मला वाटतं समन्वयानं यातून अडचण काय येईल असं मला आता सध्या तरी नाही. मला वाटतं आता कालसुद्धा आम्ही मुळात कालची लोकप्रतिनिधींची बैठक एक महिन्यापूर्वी व्हायला पाहिजे होती, ती काल एक महिन्यानंतर लेट झालेली आहे. मीच सांगितलं की बैठक घ्या, किमान निदान आमचं ऐकून घ्या, कारण की जे नुकसान झालेलं आहे मी कालसुद्धा VCमध्ये सांगितलं की किमान ताडपत्र्या द्या, किमान तिथं प्लॅस्टिकचा कागद देण्याची व्यवस्था करा. आता radhanagari असेल, सोन्याची शिरोली असेल किंवा अंबपमधली काही घरं 100% पडलेले आहेत. आता त्यांना निदान काहीतरी निवाराची व्यवस्था त्या ठिकाणी करणं शासनानं अभिप्रेत असणार आहे. पुण्यातली परिस्थिती बघितली तर खडकवासलाचं पाणी सुटणार आहे याची माहिती पुणेकरांना कुणालाही नव्हती. प्रशासन एकमेकावर बोट दाखवते की पाणी कुणी सोडलं हे तिथल्या स्थानिक मंत्र्यांना त्या ठिकाणी माहीत नाही. मग नेमकं चाललंय काय, याचं नियोजन होतंय का नाही? आणि नियोजन होत नाही हे साधारणपणे दिसतंय. पूर सांगली, सातारा तिन्ही विषय, कारण की कोयनेचं पाणी कृष्णेत येतं, त्याचाही परिणाम कराड शहरावर त्या ठिकाणी होतो. सांगलीचा विषय आहेच आणि kolhapur चा विषय आहे. आणि मला वाटते आलमट्टी आणि हिडकलचं देखील बॅकवॉटर हे घटप्रभेचा विषय हा गडहिंग्लज आणि चंदगड भागासाठी महत्त्वाचा आहे. आणि मग त्याच्या संदर्भात देखील काल जिल्हाधिकाऱ्यांशी बेळगावच्या माझी चर्चा झालेली आहे. हिडकलचं देखील पाणी व्यवस्थित सोडलं तर घटप्रभेचा जो काही परिणाम आहे किंवा इतर चंदगड, गडहिंग्लज या सगळ्या परिसरामध्ये जो त्रास होतो तो देखील थोडा कमी होण्याची मदत होणार आहे.
पण हे सगळं काम सरकारचं असताना विरोधी पक्ष सगळे हे काम करते.
नाही नाही, शेवटी जबाबदारी आमची लोकप्रतिनिधी म्हणून आहे, ती जबाबदारी आपण पार पाडावी. सरकार काय करते त्याचा वाट बघत बसलो तर मग.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.